महाराष्ट्राच्या आगामी विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामुळेच आता महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल यांच्यामध्येच आता जागा वाटपांमध्ये आपण पाहतोय की एक संघर्ष पाहायला मिळतोय आणि त्यातच आता महाराष्ट्राचा म्हणजेच महाविकास आघाडीचाच एक घटक पक्ष म्हणजे संभाजी ब्रिगेड, याच संभाजी ब्रिगेडकडून आता विधानसभेच्या 25 जागेची मागणी होते. आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे प्रदेश प्रवक्ते संतोष शिंदे आहेत. संतोषजी, काय सांगाल, 25 जागेची मागणी करताय आणि याच 25 जागा नेमक्या कुठल्या असतील आणि काय वाटतंय ह्या 25 जागा आपल्याला मिळतील का?
नाही, आमची मागणी प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेबांनी केलेली आहे. उद्धव ठाकरे साहेबांसोबत चर्चा झालेली आहे. ज्यावेळेस मागणी केली जाते त्यावेळेस काय निर्णय घ्यायचा हा वरिष्ठाचा विषय आहे. आम्ही जी मागणी त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे तीच फक्त लोकांमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया आघाडी असेल, या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं सध्याचं वातावरण आहे, वातावरण पोषक आहे आणि आम्ही लढणारे कार्यकर्ते आहोत. उद्या मंत्रालयावर सुद्धा तोच संभाजी ब्रिगेडचा, शिवसेनेचा किंवा महाविकास आघाडीचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही आणि वरिष्ठ जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
पण या 25 जागा नेमक्या कुठल्या असतील?
नाही, 25 जागा हे महाराष्ट्राचे जे आमचे अध्यक्ष आहेत ते ठरवतील. कुठल्या जागा असतील हे इतर आमचे जे राज्याची कार्यकारिणी आहेत त्यांच्यासोबत चर्चा होईल आणि त्याच्यातून जी चर्चा होईल आणि जी उद्धव ठाकरे साहेबांसोबत चर्चा होईल त्याच्यातून जो निर्णय होईल तो निर्णय महाराष्ट्रासमोर येईल. परंतु आम्ही आमच्या मागण्या तर त्यांच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि आमची विनंती त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांसोबत आखरे साहेबांनी पोहोचवलेली आहे.
खरं तर तुम्ही देखील पाहताय की महाविकास आघाडीमध्येच मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासाठी देखील आता संघर्ष पाहायला मिळतोय, रस्सीखेच पाहायला मिळते. अशात किती विश्वास वाटतो की संभाजी ब्रिगेडला महाराष्ट्रातून 25 जागा मिळतील आणि मुख्यमंत्री पदावरून संभाजी ब्रिगेडची नेमकी काय भूमिका असणार आहे ते देखील स्पष्ट करा.
नाही, मुख्यमंत्री महाविकास आघाडीचाच होणार आहे, त्याचा निर्णय वरिष्ठ घेतील, त्या ह्याच्यामध्ये आम्हाला म्हणजे तसा काही आमचा रोल नाही. परंतु विधानसभेच्या आमच्या ज्या जागा आहेत, जे काही जागा देतील किंवा जे काही जागा आमचे अध्यक्ष मान्य करतील त्या जागा घेऊन आम्ही लढणार आहोत. शेवटी आम्हाला सध्याचं सरकार नको आहे आणि ते सरकार नसावं यासाठी जो जो प्रयत्न करावा लागेल तो आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळं जागा किंवा कोण होणार आहे हा मुद्दाच नाही आहे, निवडून येणे हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच आम्ही प्रयत्न करत आहोत.
खरं तर लोकसभेमध्ये जो फॅक्टर चालला म्हणजेच मनोज जरांगे फॅक्टर, मग आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये तो देखील फॅक्टर एक महत्त्वाचा ठरणार आहे. तर याकडे संभाजी ब्रिगेड कशा पद्धतीने पाहते आणि आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये याचा कसा इम्पॅक्ट पडेल असं तुम्हाला वाटतंय?
मनोज जरांगे साहेबांची मागणी काय आहे की आरक्षण मिळालं पाहिजे, ते संवैधानिक कोठ्यातून मिळालं पाहिजे. संभाजी ब्रिगेडच्या अगोदरपासूनची मागणी काय आहे तर त्या संवैधानिक कोठ्यातूनच मागणी आरक्षण मिळालं पाहिजे. सरकार देतं का? सरकार देत नाही.
माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कशा पद्धतीनं मराठा आरक्षणाकडं, धनगर आरक्षणाकडं, अजून वेगळ्या वेगळ्या आरक्षणाकडं कशी चालढकल केली आणि कसं समाजाला फक्त वेड्यात काढण्याचं काम केलं हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. म्हणूनच मनोज जरांगे साहेबांच्या आंदोलनामुळं लोकसभेला जो झटका बसला तोच या सरकारला आता विधानसभेला सुद्धा झटका बसणार आहे आणि तो उद्याचा महाराष्ट्र पाहणारच आहे.
खरं तर आपला मेळावा देखील होणार आहे पुढील काही दिवसामध्ये बालगंधर्व येथे, त्या मेळाव्याबाबत संदर्भात काय सांगाल?
येत्या 23 ऑगस्ट रोजी पुण्यामध्ये बालगंधर्व या ठिकाणी संभाजी ब्रिगेडचा वर्धापन मेळावा या ठिकाणी होणार आहे. लोकशाही जागर या मेळाव्याचं नामकरण असा आहे. खऱ्या अर्थानं लोकशाही जागर घालण्याचं काम या पुण्यामध्ये संभाजी ब्रिगेड खऱ्या अर्थानं करणार आहे आणि मेळाव्याची दखल या पुणे शहराला किंवा या राज्याला नक्कीच घ्यावी लागेल. का मेळाव्यात होणारे विषय जे आहेत, जे खरं लोकांच्या अडचणी आहेत, मराठा आरक्षण असेल किंवा अनेक धर्माचे अनेक आरक्षण असतील किंवा जो खरा वंचित घटक आहे त्या वंचित घटकाला न्याय देण्याचं काम या मेळाव्याच्या माध्यमातून निश्चित आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हा मेळावा भव्य दिव्य स्वरूपात निश्चित घडणार आहे. या मेळाव्याला राज्यातून अनेक पदाधिकारी, राज्य, जिल्हा, ग्राम, तालुका, शाखा सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामुळे हा मेळावा निश्चितच ऐतिहासिक स्वरूपाचा निश्चित या ठिकाणी पुण्यात घडणार आहे, यात काही तीळ मात्र शंका नाही. परंतु जरी आपल्याला आपल्या सर्व आपल्या माध्यमातून आपले जे सोशल मीडिया असेल यामध्ये अजून समाजापर्यंत हा मेळावा निश्चित खरा अर्थाने पोचला तरच या मेळाव्याचा सार्थक होईल असं आम्हाला या ठिकाणी वाटतंय.
नक्कीच आपण जर पाहतोय की आगामी निवडणुकांमध्ये खरं तर महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल यांच्यामध्येच आता जागा वाटपावरून संघर्ष पाहायला मिळतोय आणि त्यातच आता संभाजी ब्रिगेडची ही मागणी महाविकास आघाडी कशा पद्धतीने समोर घ्या म्हणजे त्यांच्यासमोर मांडते हे पाहणं देखील आता महत्त्वाचं राहणार आहे. त्यामुळे आता संभाजी ब्रिगेडला आगामी विधानसभेमध्ये 25 जागा मिळतात का हा मुख्य प्रश्न राहील आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीचा पदाचा चेहरा हा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये कोण राहणार आहे हा देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.